उद्याचे दिवस नाही, परवा, कारण काय हा त्यांनी करायचं आहे का त्या ते आले तर पाठ आपल्या ह्याच्यात चांगल्या आहेत त्या. हा त्या हा चालते, मग त्यांना ते उपलब्ध करायला सांगतो मी मग सोमवारी. स्कूपिंगची रोपं तयार करून देण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी व्हावा हा आहे. उत्पादन म्हणजे ऊस लागण्याचा खर्च, ऊस रोपाचा खर्च कमी व्हावा हा एक त्याच्या मागचा उद्देश होता. आणि जी ऊस रोपं वापरून जो शिल्लक राहतो ऊस, स्कूपिंगचा डोळा काढून जो ऊस शिल्लक राहतो तो परत आपल्याला गाळपाला येतो, त्यामुळे आणखीन आपल्याला ऊस उपलब्ध वाढण्यास बी याची मदत होणार आहे.
ऊसाच्या रोपात आपल्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जर्मिनेशनचा आहे. तर ह्युमिडिटी आणि टेम्परेचर मेंटेन आपण व्यवस्थित केलं तर चांगल्या चांगलं एक ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला जर्मिनेशन मिळतं.
एक स्क्वेअर फीटाला एक ऊस असला पाहिजे. जर तोच ऊस दोन किलो अडीच किलोचा झाला तर एकरी शंभर टन उत्पादन यायला आपल्या त्याची मदत होत असते. या पद्धतीने आपण चार बाय चार फुटाची सरी असेल तर अडीच फुटावर रोप लावायला सांगतो, पाच फूट सरी असेल तर ते दोन फुटावर रोप लावायला सांगतो. म्हणजे एक एक एकराला चार हजार तीनशे छप्पन रोपे आपण शेतकऱ्यांना लावायला सांगतो. आणि त्याप्रमाणे जर एका रोपाला दहा चांगले ऊस झाले तर एक स्क्वेअर फुटाला एक ऊस असा मेंटेन करता येतो.